नाशिक शहरातील एका नामांकित इंग्रजी शाळेत 10वीमध्ये शिकणारी श्रुती नावाची मुलगी होती. तिचं आयुष्य साधं, सरळ आणि बऱ्यापैकी आनंदी होतं. अभ्यासात हुशार पण शांत स्वभावाची श्रुती सोशल मीडियापासून थोडी दूर होती. तिचे वडील सरकारी नोकरीत होते आणि आई गृहिणी. घरात तिला फारसं कोणी गडबड करायला देत नसे, पण ती समाधानात होती. एक दिवस शाळेत नवीन वर्गातील एक मुलगा राहुल तिच्याशी ओळख करून देऊ लागला. सुरुवातीला साधं हसणं, बोलणं, पण नंतर राहुल तिला इन्स्टाग्रामवर जोडण्यासाठी आग्रह करू लागला. "अजूनही इन्स्टा नाही तुझ्याकडे? किती जुनी विचारसरणी ग तुझी!" असं बोलून तो तिला चिडवत असे. श्रुतीला आतून वाईट वाटलं. तिनं घरच्यांना न सांगता वडिलांचा जुना फोन दुरुस्त करून इन्स्टाग्राम अकाउंट उघडलं. तिथून सुरू झाला तिच्या आयुष्यातला काळा अध्याय. राहुलनं चॅटिंग सुरू केलं, प्रेमाचं नाटक केलं. "You are so cute, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे," असं सांगत तिला जाळ्यात ओढलं. श्रुती पहिल्यांदाच कोणा मुलासोबत असं बोलत होती. ती राहुलच्या बोलण्यावर भाळली. एके दिवशी राहुलने मेसेज केला, "कपडे काढून फोटो पाठव, नाहीतर तुझं व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, तुझ्या मित्रांना पाठवेन." श्रुतीला धडकी भरली, रडू लागली. पण राहुल थांबला नाही. तिला धमकावत राहिला. शेवटी घाबरून तिने काही फोटो पाठवले, पण तिथेच खेळ संपला नाही. राहुलने पुढची मागणी केली, "10,000 रुपये नाही the less तर हे फोटो शाळेत आणि इन्स्टावर टाकेन." श्रुतीने घरून पैसे चोरले. घरातली आईची अंगठी विकली, राहुलला पैसे दिले. काही दिवसांनी राहुलच्या मित्राने सौरभनी कॉल केला. "तुझे फोटो माझ्याकडे आहेत, मी तुझ्या शाळेत पाठवेन, 30,000 आण." श्रुतीने पुन्हा पैसे गोळा केले. घरी न सांगता ATM मधून पैसे काढले, सौरभला दिले. आता राहुलची बहीण कविता हिने कॉल करून तीच धमकी दिली, "तुझे मेसेज मी माहिती आहे, 50,000 नकोस का आणायला?" त्या तिघांनी मिळून 2 वर्षात तिला 7 लाख रुपयांची लूट केली. कधी दागिने विकून, कधी घरी पैशांची चोरी करून, कधी महागडा आयफोन विकत घेऊन. श्रुती खूप त्रासली होती. ती रात्री झोपायची नाही. शाळेत अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. आई वडिलांना तिचं बदललेलं वागणं जाणवलं, पण ते कारण कळलं नाही. एक दिवस आईनी दप्तर उघडलं, आत आयफोन सापडला.
आईने विचारलं, हा कुठून आला? श्रुती गोंधळली, काहीच बोलली नाही. आईने रागाने विचारलं, खरं सांग, कुठून आणलास या मोबाईल? आणि तेव्हा श्रुतीचा संयम सुटला. ती रडू लागली. आईच्या पायाशी पडून म्हणाली, आई, मला माफ कर, मी चुकले. राहुल, सौरभ, कविता यांनी मला ब्लॅकमेल केलं. माझे फोटो, व्हिडिओ, पैसे न दिल्यास सगळं इन्स्टावर टाकणार होते. मी घाबरले म्हणून पैसे चोरले. हे ऐकून तिच्या आईचा श्वास अडखळला. वडील कामावरून आले तेव्हा संपूर्ण घटना ऐकून जमिनीवर बसले. दुसऱ्या दिवशी ते तिला घेऊन पोलीस स्टेशनला गेले. FIR दाखल झाली. पोलिसांनी तपास सुरू केला. राहुल, सौरभ, कविता हे तिघही अल्पवयीन होते म्हणून नावं जाहीर झाली नाहीत. पण त्यांच्या मोबाईलमध्ये फक्त श्रुती नव्हे तर अजून 3 मुलींचे फोटो, चॅट्स सापडले. ही साखळी बरंच मोठं होतं. ते मुलं फसवणूक करत होते. कोर्टात साक्ष द्यायला श्रुती गेली. तिचं बोलणं ऐकून सगळं कोर्ट स्तब्ध झालं. ती म्हणाली, मी चुकले. मोबाईल हातात घेतला म्हणून, पण आईबाबांशी बोलले असते तर मी वाचले असते. मला पुन्हा पूर्वीसारखं आयुष्य नकोय. लोक माझ्याकडे विचित्र नजरेनं पाहतात आता. कोर्टाने राहुल, सौरभ, कविता यांना सुधारगृहात 3 वर्ष पाठवले. पोलिसांनी पालकांसाठी ॲडवायझरी जाहीर केली. मुलांना मोबाईल देताना खबरदारी घ्या, सोशल मीडियापासून वाचवा. श्रुतीला मनशांती मिळवण्यासाठी मानसोपचार सुरू झाले. तिच्या वडिलांनी इंस्टाग्राम अकाउंट बंद केलं. शाळेतील काही मैत्रिणींनी तिला आधार दिला. श्रुती आजही घाबरते. मोबाईल वाजला तरी ती दचकते. आई रात्रभर तिच्याजवळ बसते. पालकांनी मुलांसोबत मोकळेपणाने बोललं पाहिजे, कारण इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, सोशल मीडिया ही मुलांना किती खोल दरीत नेऊ शकतात हे कळायच्या आत उशीर होतो. श्रुतीचं आयुष्य वाचलं, पण अनेकांचं नाही. अशाच धक्कादायक सत्यकथांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.